Nashik महानगर प्रदेश विकास प्राधिकरणतर्फे बेलगाव ढगा ते त्र्यंबकेश्वर रोड परिसरातील शेतकरी व रहिवाशांना अचानक दिलेल्या नोटिसांमुळे संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. रस्त्यापासून लांब अंतरावर असलेल्या कच्च्या पक्क्या बांधकामांना अनधिकृत ठरवत NMRDAने नोटिसा पाठवल्याने स्थानिक शेतकरी, व्यावसायिक आणि रहिवाशांमध्ये भीतीचे व असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे की आम्ही पिढ्यानपिढ्या या जमिनीत शेती करत आहोत. आमची घरे, दुकाने, लहान मोठे व्यवसाय इथेच आहेत. आता अचानक या बांधकामांना अनधिकृत ठरवून नोटिसा देणे म्हणजे आमच्या जगण्यावर गदा आणणे आहे. सरकार विकासाच्या नावाखाली आमचे अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न करीत आहे, असा आरोप त्यांनी केला. या पार्श्वभूमीवर शनिवारी त्र्यंबकेश्वर रोडवरील आनंद रिसॉर्ट येथे या विषयावर एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीस इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे आमदार हिरामण खोसकर, भाजप जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते संपत नाना सकाळे, पुरुषोत्तम भाऊ कडलक तसेच तानाजी अप्पा जायभावे, उत्तमराव खांडबहाले, निवृत्ती लांबे, नवनाथ नाना कोठुळे, दिनकर मोरे, युवराज आप्पा कोठुळे, कैलास भाऊ मोरे यांसह परिसरातील शेकडो शेतकरी, व्यावसायिक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीदरम्यान शेतकऱ्यांनी प्रशासनाच्या अन्यायकारक कारवाईचा तीव्र निषेध नोंदविलाय. NMRDAच्या नोटिसा परत घेऊन शेतकरी व रहिवाशांना दिलासा द्यावा अशी सर्वानुमते मागणी करण्यात आली आहे. अनेक शेतकऱ्यांनी सांगितले की आम्हाला या रस्त्याच्या कामाचा विरोध नाही, पण त्याच्या नावाखाली आमच्या पक्क्या बांधकामावर कारवाई करणे आणि नोटिसा देणे हा सरळ सरळ छळ आहे. या ठिकाणी आमदार हिरामण खोसकर यांनी आक्रमक भूमिका घेत शेतकऱ्यांच्या भावनांना आवाज दिलाय. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की पद गेले तरी चालेल, पण एकाही शेतकऱ्यांचे भूसंपादन होऊ देणार नाही. कोणाचंही घर, दुकान किंवा व्यवसाय तोडू देणार नाही, हे आमचं शेतकऱ्यांना वचन आहे. खोसकर यांनी पुढे सांगितले की या नोटिसांच्या मागे प्रशासनाची भूमिका संशयास्पद आहे. मी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांची तातडीने भेट घेऊन या प्रकरणाची सविस्तर माहिती देणार आहे आणि लवकरात लवकर या नोटिसांना स्थगिती मिळून शेतकऱ्यांना न्याय देणार आहे. बैठकीदरम्यान विविध गावातील शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा मांडल्या. यामुळे शेतकरीच नव्हे तर व्यापारी वर्गही चिंतेत आहे. बैठकीच्या शेवटी सर्व उपस्थितांनी एकमुखाने ठराव मंजूर केलाय की जर प्रशासनाने तातडीने नोटिसा मागे घेतल्या नाही तर लवकरच या परिसरातील सर्व शेतकरी, व्यावसायिक आणि नागरिक मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडतील. या बैठकीने त्र्यंबकेश्वर रोड परिसरातील आंदोलनाला नवा वेग मिळाला असून आगामी काही दिवसात या प्रश्नावर मोठे जनआंदोलन होण्याची चिन्हे स्पष्टपणे दिसत आहे.
दादा, काय सांगाल आज या ठिकाणी हा जो हॉटेल व्यावसायिक असेल, शेतकऱ्यांचा जो उद्रेक आहे हा या ठिकाणी बघायला मिळतोय, काय उपाययोजना आपल्या
ये तिकडे आवाज कमी करा ना हॉटेल.
नाही, हॉटेल व्यावसायिकच नाही, एक ठिकाणी परिस्थिती अशी आहे की त्र्यंबक आणि इगतपुरी हे सगळे जमिनी संपादित झाल्या.
माध्यमातून?
काही शेतकऱ्यांनी त्यावेळेस त्यांना काही पैसे मिळाले, त्याच्यातून 2-2 4-4 गुंठे कुठेतरी आम्हाला व्यवसाय करावा म्हणून या ठिकाणी रोड लगत जागा घेतलेल्या आहेत. काही ठिकाणी बेजा धरणामध्ये असतील, अनेक धरणामध्ये जागा गेल्या. आणि त्यावेळेस 10 गुंठे 5 गुंठे जागा घेतल्या. आता त्यांचा थोडं छोटं छोटं व्यवसाय सुरू केला आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून मागच्या सुद्धा एक वर्षापूर्वी असाच रस्त्याचं रुंदीकरणाचा त्या ठिकाणी वेळ आला. आम्ही अधिक अधिकाऱ्याकडे गेलो, कैलास भावासी नाना असेल, आम्ही सगळेच पुरुषोत्तमकडला सगळीकडे गेलो, पण त्यांनी काय थांबवलं नाही. मागे सीएम साहेबाकडे गेलो, सीएम साहेबाचे खरोखर आभार मानले पाहिजे. माजी मुख्यमंत्री शिंदे साहेब त्यांनी ते थांबवलं. आज परिस्थिती बघितली, 2-3 दिवस, जवळजवळ 10 दिवस मी जर्मनी दौरा असल्यामुळं फोन यायच्या परंतु एवढा सिरियसली म्हटलं होतं, पण आज परिस्थिती आली की प्रत्येकाच्या तोंडाच्या चेहऱ्याकडे बघितलं तर अतिशय वाईट की ही परिस्थिती आज ही वेळ आलेली आहे. आणि ह्या वेळेमध्ये अधिकारी काहीच करणार नाही. अधिकारी म्हणजे फक्त वेळ मारून येत आहे. उद्या अधिकारी सुरू केले त्यांनी जाणार, याचं पाडतो याचं नाही पाडणार, याचं पाडतो, परंतु ते एकदा सुरू केलं ते थांबणार नाही. याच्यासाठी शिंदे साहेब, अजितदादा आणि फडणवीस साहेब या तिघाईला थांबून ताबडतोब हे थांबवलं पाहिजे. यासाठी आम्ही उद्याच्या उद्या प्रयत्न करणार आहे. कारण काय, त्र्यंबक तालुका, इगतपुरी तालुका, नाशिक तालुका 80% संपत्ती झाली आणि 20% जागा राहिलेली. कुठे जागा MIDC मध्ये गेली, त्यांनी 2 गुंठे जागा रोडवर घेतले, मुलाबाळाचा व्यवसाय चालू म्हणून. आणि आज हे सगळं उद्ध्वस्त केलं. 11 रस्ते मी सीएम साहेबाला नागपूरला सुद्धा जाऊन दिलेले. 11 रस्ते तुम्ही सगळे जॉईंट करा. एकाच रस्त्याने गर्दी यायला पाहिजे, 11 रस्त्याने गर्दी येईल आणि त्या ठिकाणी सगळी गर्दी वेगवेगळी विभाजून जाईल. यासाठी निवेदन दिलेलं आहे. परंतु खरोखर एकदम अतिशय अन्यायकारक आहे. त्यांनी आहे ते रस्त्यामध्ये डेव्हलप करावा. बाकीचे रस्ते तो गिरणारा रस्ता आहे, पेठमधून सुरुवातून येणार रस्ता आहे तो तिकून यावा, इकून समृद्धीकडून घोटून येणार आहे, सगळे रस्ते मोठे केले तर काही नाही. रस्ता सोडल्यानंतर दिवसातून 200 गाड्या सुद्धा जाते नाही त्र्यंबकेश्वर. यात्रा करून येता 5 मिनिटं दर्शन करता निघून जाता. त्र्यंबकेश्वर का एवढी मोठी सिटी नाही की तिथं लगेच एवढी मोठी रस्ता पाहिजे. परंतु या ठिकाणी शासनाकडून या नाशिक तालुक्यातल्या, त्र्यंबक तालुक्यातल्या, इगतपुरी तालुक्यातल्या शेतकऱ्यावर अतिशय अन्याय होतो. तो अन्याय दूर करण्यासाठी आम्हाला शासनाची लढा द्यावा लागला. लढा म्हणण्यापेक्षा विनंती करतो आणि उद्या कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची भावना लक्षात घेऊन हे थांबवण्याची मी विनंती.
कोणकोणते मुद्दे मांडताय?
मुद्दे मांडताय म्हणजे जे काही रस्ते जागा आहे त्यांची मग रस्त्यापासून 50 मीटर या बाजूला मग सेंटरपासून ती आज आहेच ताब्यामध्ये. नंतरची जागा त्यांनी आणि बरं तुम्ही एका बाजूला निर्णय करताय की ज्यांचं अतिक्रमण असतं ते कायम करावं, शासनाने निर्णय दिलेला का ज्या 1962 पासून तो काही अतिक्रमण धारक असतील त्यांचा कायमस्वरूपी करण्यासाठी त्यांना शासनाने हे दिलेलं आहे आणि एका बाजूने तुम्ही त्यांना उठवताय, त्यांच्यावर अन्याय करताय, हे थांबवलं पाहिजे. उद्या आम्ही 100% हे आहे ते याच्यामध्ये त्यांच्या.
2027च्या पार्श्वभूमीवर नाशिक त्र्यंबक रोडवरती NMRDAने शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये नोटिसा पाठवलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आज आम्ही सर्व बाधित 501 502 शेतकरी, छोटे मोठे व्यावसायिक या ठिकाणी जमलो होतो. त्यामध्ये असं निदर्शनास आलं की ज्यावेळेस त्र्यंबक रोड 30 मीटर रुंदीचा त्र्यंबक रोडसाठी जमिनी संपादित झाल्या तेव्हापासून आजपर्यंत तो रस्ता हा 30 मीटरचा झालेला नव्हता. तो रस्ता या कुंभमेळ्यासाठी 30 मीटरचा बनवत असताना 15-15 फूट दोन्ही बाजूने तो रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा वाढणार आहे. परंतु ही सेंटर पासून 50 मीटरवर जी बिल्डिंग लाईन आहे त्या बिल्डिंग लाईन मध्ये जुन्या नियमांप्रमाणे जे काही बांधकामं असतील, फार्म हाऊस असतील, छोटे मोठे व्यवसाय असतील, हे जे दुकानं आणि व्यावसायिक बाधित होत आहे त्या बाधित व्यावसायिकांनी या ठिकाणी अनेक नेत्यांना, आमदार हिरामण खोसकर असतील, बीजेपीचे या ठिकाणी नेते आलेले होते, सर्वच पक्षाचे नेते यांना विनंती केली आणि काही या आंदोलकांमध्ये म्हणजे बाधितांमधले जे काही प्रमुख नेते होते यांना विनंती केली की तुम्ही शासनाकडे या सेंटर लाईन मध्ये असलेल्या छोट्या मोठ्या बांधकामांना आत्ता 45 दिवसाच्या कुंभमेळ्याकरता त्यांच्यावर बुलडोजर फिरवू नका, कारण याच्यामध्ये जवळपास 2000 कुटुंब त्या ठिकाणी बाधित होत आहेत आणि ते बाधित कुटुंब आत्ताच पूरग्रस्त जे कुटुंब होते ते रस्त्यावर आले, उद्ध्वस्त झाले. त्याचप्रमाणे त्र्यंबक रोडवरचे जवळपास 2000 कुटुंब हे डायरेक्ट रस्त्यावर येतील, अनेक आत्महत्या होतील, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यामुळे माझी याद्वारे शासनाला देखील विनंती राहील की तात्काळ 15 तारखेचं त्र्यंबक रोडच्या बिल्डिंग लाईनचं रस्त्याला विरोध नाही, 15 फूट रस्ता जो दोन्ही बाजूने वाढतो आहे त्याला कुठल्याही शेतकऱ्याची, कुठल्याही बाधिताची त्या ठिकाणी अडचण येणार नाही. परंतु बिल्डिंग लाईन मधले जे बांधकाम असतील तेही थोडे थोडे सरकवून आणि तुम्ही कुंभमेळा पार करून घ्यावा. अन्यथा आमच्या आमदारांनी देखील सांगितलं की माझं पद गेलं तरी चालेल, परंतु आम्ही सांगतो की या सगळ्यांच्या वतीने आम्ही 15 तारखेला तुमच्या जेसीबी बुलडोजरच्या खाली झोपू, 2000 नाही 5000 लोकांवरती गुन्हे दाखल झाले तरी चालतील, अशी दडपशाही आम्ही सहन करणार नाही.
शेतकऱ्यांवर जो NMRDA माध्यमातून हल्ला घातला जातोय, आपला काय पवित्रा आहे?
याबद्दल काय आपली प्रतिक्रिया?
आम्ही या अगोदर वर्षापूर्वी NMRDA जेव्हा आम्हाला नोटीस दिल्या, त्या नोटीसला आम्ही रितसर उत्तर दिलं.
आणि त्या उत्तराला त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचं परत आन्सर दिला नाही आणि त्याच्यावर कोणताही ठाम भूमिका घेतली नाही. त्यानंतर आम्ही कोर्टामध्ये याचिका दाखल केली. कोर्टाने सांगितलं तुम्ही एक सिंगल सिंगल याचिका दाखल करा, पण आम्हाला ते त्याच वेळेत मुख्यमंत्री साहेबांनी, मुख्यमंत्री महोदयांनी NMRDAच्या आयुक्तांना फोन करून सांगितलं की तुम्ही हा विषय थांबवा. तर आम्ही तेव्हापासून थांबलेलो होतो. पण आता नवीन NMRDAने जेव्हा त्या नोटीस काढल्या, आमचं एकच म्हणणं आहे, तुम्ही जेव्हा ह्या नोटिसा काढता, ज्या वेळेस तुम्ही 5-5 गुंठे 10-10 गुंठ्याचे प्लॉट करता, जो बाहेरचा माणूस येऊन जो प्लॉटिंग करतो त्या प्लॉटिंगवर 5-5 10-10 गुंठे हायवेला जागा तयार करतो, त्याच वेळेस तुम्ही हे का टाकत नाही, 5 गुंठे 10 गुंठे घेऊ नका. कारण जेव्हा 5 गुंठे किंवा 10 गुंठ्याचा विषय येतो तो 50 मीटरच्या आतमध्येच येतो. एखादा शेतकरी एखाद्या खेडेगावातली जागा विकतो आणि त्याचा उदरनिर्वाह करण्यासाठी तो हायवेला जागा घेतो. हायवेला जागा घेऊन तो 2 पैसे मिळावे म्हणून ती जागेवर काहीतरी चहाची टपरी टाकतो, छोटा मोठा व्यवसाय करतो आणि तो व्यवसाय तुम्ही आता आमचा पाडताय. तुम्ही जेव्हा त्या जागेच्या माध्यमातून सरकार रेव्हेन्यू घेतं, तुम्ही रेव्हेन्यू घेऊ नका. तुम्ही लोकांना सांगा की ह्या रस्त्याला तुम्ही जागा घेऊ नका, लोक जागा घेणार नाही. पण तुम्ही अशा पद्धतीने लोकांना सगळ्या बाजूने मारताय, शेतकऱ्यांना सगळ्या बाजूने मारताय, हे कुठेतरी चुकीचं होतंय. 50 मीटरची आता सध्या गरज नाहीये. आम्ही स्थानिक भूमिपुत्र कुंभमेळ्याच्या टायमाला सर्व साधू महंतांना, भाविकांना जी काही मदत होईल, जे काही आमच्याकडनं शक्य होईल आम्ही तेवढं करतो. 6 महिने झाले पाऊस पडतोय, 6 महिन्यापासून आमच्या त्र्यंबकेश्वरमध्ये 2च डॅम आहेत, 2च डॅम, आणि तेही पाणी आमच्याकडे राहत नाही. एक वीज पुरवठ्यासाठी बेजे डॅम जातो आणि एक फक्त अंजनेरी गावासाठी एक डॅम आहे, तो अंजनेरी गावापुरतं पाणी वापर होतो. तर बाकीच्या गावांना पाणी नाही, आमच्याकडे शेती होत नाही. आमच्याकडे पूर्ण 12 महिन्यात एकच व्यवसाय होतो, तोही भात पीक. त्याच्या पलीकडे आम्हाला उदरनिर्वाहासाठी काहीच नाही. आणि त्या शेतीला पूरक जोडधंदा म्हणून कोणीतरी छोटा व्यवसाय टाकला, हॉटेल टाकले, चहाची टपरी टाकली, स्वतःचं घर आहे मालकीमध्ये, काही काहींना 2-2 3-3 एकर जागा आहे, पण त्या रस्त्याच्या 50 मीटरच्या आतमध्ये त्या लोकांनी काय करायचं? दोन्ही बाजूला जागा आहेत पण त्या लोकांना व्यवसायासाठी चालना नाही, मग काय करणार? याच्यासाठी आम्हाला सरकारने काहीतरी ठाम भूमिका घेऊन ही गोष्ट जे अतिक्रमण म्हणताय ते अतिक्रमण नसून आमची स्वमालकीची जागा आहे, हे थांबवावं. अन्यथा नाही थांबवल्यास आम्ही सर्व शेतकरी या आंदोलनाला तीव्रपणे विरोध करणार आहोत. आणि तुम्ही 50 आणणार आम्ही 100 लोक जमा होणार, तुम्ही 100 आणणार आम्ही 2000 लोक जमा होणार, पण आम्ही कोणत्याही बांधकामाला धक्का लागू.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.